सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आता सकाळचे आठ वाजलेले आहेत. आज सोयाबीनची भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी हे सोयाबीनचं पॅकेट काढलेले, म्हणजे आत्ता पहिल्यांदाच भाजी बनवायची आहे, त्यासाठी हे पॅकेट फोडलेले. आणि सोयाबीनमध्ये भरपूर प्रोटीन्स असतात. सोयाबीन मुलांसाठी, वाढत्या वयातल्या मुलांसाठी खाण्यासाठी खूप चांगलं असतं आणि त्यांना मुलांना आवडतंही. आणि सोयाबीनची भाजी पनीरच्या भाजीसारखीच मुलं आवडीने खातात, त्याच्यामुळं आज सोयाबीनची भाजी बनवायची आहे आणि त्यासाठी मी हे सोयाबीन घेतलेलं आहे. सोयाबीनची चव थोडीशी उग्र असते आणि थोडासा वासही वेगळा येतो सोयाबीनचा, आणि तो वास जावा आणि चवीलाही चांगलं लागावं ह्यासाठी मी हे ना अर्धा चमचा मीठ टाकलेले आणि आता हे लिंबू घेतलेले. लिंबू थोडंसं हिरवा आहे त्याच्यामुळे हे असं दाबून घेतलेले. आणि आता हे चाकूनं कापून एक अर्ध लिंबू आहे ना मी ह्या सोयाबीनमध्ये पिळून घेते आणि मीठ आणि लिंबू असं भिजत ठेवलं ना अर्धा तास की मग ते सोयाबीनचा जो वास येतो उग्र असा, तो वास निघून जातो आणि मग भाजी एकदम छान होते. त्याच्यामुळं मी हे मीठ आणि लिंबू असं पिळून घेतलेले आणि आता सोयाबीन बुडतील एवढं पाणी ओतलेले. घरच्या नारळाचे नारळ कालच फोडून घेतलेले आहेत आणि नारळ जर उन्हामध्ये नाही वाळवले तर आतून बुरशी लागते आणि आम्हाला नारळाचं तेल काढायचे. नारळाचं तेल वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयोगी आहे आणि त्याच्यामुळं वजन वाढत नाही. त्याच्यामुळं नारळाचं तेल ज्यांना कोणाला वजन कमी करायचं आहे त्यांनी नारळाचं तेल खावा असं डॉक्टरही सल्ला देतात. आणि त्यासाठी ना हे नारळ उन्हामध्ये वाळत घालायला आली आहे. बारा किलो जर नारळ असेल तर त्याच्यापासून सात किलोपर्यंत तेल निघतं, पण त्यासाठी नारळ चांगला कडकडीत उन्हामध्ये वाळलेला हवा आणि आपण बारीक तुकडे करून त्याच्याकडे नेलं की म्हणजे आपल्याला तेल काढून देतात. आणि आपल्याला फिल्टर करून हवं आहे की नाही त्यानुसार मग आपल्याला फिल्टर पाहिजे असेल तर फिल्टर करून देतात आणि नको असेल तर मग नाही देत. पण फिल्टर न केलेलं तेलही चांगलं लागतं. ज्या लोकांना नारळाचं तेल खायची सवय नाही त्या लोकांना नारळाचं तेल नाही खावंसं वाटत, पण हळूहळू सवय होते आणि चांगलं लागतं नारळाचं तेलही. आणि आम्हाला नारळाचं तेलच काढायचं आहे, त्यासाठी मी हे नारळ आता उन्हामध्ये वाळत घातलेले आहेत.
सकाळचं वातावरण बघा किती छान आहे. रात्री थोडासा पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं अजून जास्त काय ऊन पडलेलं नाही आहे. त्याच्यामुळं उन्हाळ्यामध्येच पावसाळा जाणवायला लागलेला आहे. एकदम असं आल्हाददायक असं वातावरण आहे. आणि आता गायांना मुरघास काढायचा राहिला होता सकाळी, त्याच्यामुळं मी आता हा मुरघास काढायला लागली आहे. सगळ्या मकेचा मुरघास बनवून घेतलेला आहे आणि मुरघास जनावरं खूप चांगली खातात, कारण त्याच्यामध्ये कल्चर न टाकता मीठ टाकलेलं आहे आणि मिठामुळे की नाही पाणी जास्त पितात, त्याच्यामुळे आता हा मी मुरघास काढून घेतलेला आहे. बाहेरची सगळी कामं होईपर्यंत अर्धा तास झालेला आहे आणि लिंबू आणि मीठ टाकून जे सोयाबीन ठेवलं होतं ते आता छान भिजलेलं आहे. आणि आता स्वच्छ पाण्याने दोन वेळा मी सोयाबीन एकदम चांगलं धुवून घेतलेले, कारण त्याच्यामध्ये मीठही टाकलेले आहे, त्याच्यामुळं ते मीठ निघून जाण्यासाठी सोयाबीन मी हे चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलेले. आणि त्याच्यामध्ये हे असं जे पांढरं पाणी येते थोडंसं पिवळसर ते काढून घेतलेले. सोयाबीन हे पाणी धरून ठेवतं, त्याच्यामुळे ना मी हे असं घट्ट पिळून घेतलेले. पाण्याचा अजिबात त्याच्यामध्ये अंश राहणार नाही अशा पद्धतीनं ते पिळून घेतलेले. आणि आपण जर पिळून घेतलं नाही ना तर सोयाबीनची भाजी पानचट लागते, कारण ते पाणी तसंच त्याच्यामध्ये असतं ना, त्याच्यामुळे ती भाजी चांगली लागत नाही. त्याच्यामुळे असं हे व्यवस्थित पिळून घे घेतलेलं आहे. आणि सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी मी हे वाटण काढलेले आहे. त्याच्यामध्ये घेतलेलं आहे कांदा, ओला नारळ, त्यानंतर आलं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे वाटण असं आता मी छान असं भाजून घेते, म्हणजे कांदा आणि नारळ हा भाजून घ्यायचा आहे आणि टोमॅटो, आलं आणि लसणाची पेस्ट बनवायची आहे. त्यामुळे मी आता कढईमध्ये कांदा आणि ओला नारळ हा भाजायला टाकलेला आहे. मुलांना तर दुधामध्ये अजिबात साई आलेली चालत नाही, त्यांना साई आली की दूध प्यावंसंच वाटत नाही. त्याच्यामुळे हे दूध आता गाळून घेतलेले आहे आणि त्याचं मुलाचं दूध प्यायचं राहिलं होतं, त्याच्यामुळे त्याला आधी पहिल्यांदा दूध देऊन घेतलं. टोमॅटो, आलं आणि लसणाची आता मी पेस्ट बनवलेली आहे. तोपर्यंत कांदा आणि खोबरं भाजते. सोयाबीन चांगलं पिळून घेतलेलं आहे, तरी अजून त्यात पाण्याचा अंश असेल, त्याच्यामुळे की नाही आता ते थोडंसं पाणी निघेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे मी ना हे गॅस कढईमध्ये टाकलेलं आहे.
आणि आता आहे ना मोठ्या गॅसवरती ना पूर्ण पाणी निघेपर्यंत असं हलवून घेते, कारण ना सोयाबीनमध्ये पाणी असेल ना तर सोयाबीनची भाजी अजिबात चांगली लागत नाही. त्याच्यामुळं असं मी हे सोयाबीन गॅसवरती चांगलं भाजून घेतलेले. आणि हे बघा एवढं भाजलेलं आहे ते थोडंसं पाणी आहेच त्याच्यामध्ये. आणि पूर्ण पाणी निघेपर्यंत मी हे सोयाबीन चांगलं भाजून घेतलेले. आणि आता कढईमध्ये तेल ओतून त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलेले आहे आणि हळद टाकलेली आहे. आणि मी टोमॅटो, आलं आणि लसणाची जी पेस्ट बनवली होती ती त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि छान अशी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर कांदा आणि खोबऱ्याची जी पेस्ट बनवली होती ती त्या तेलामध्ये टाकली आणि ती छान अशी भाजून घेतलेली आहे. एक अर्धा चमचा लाल तिखट टाकलेले आहे. त्यानंतर एक दीड चमचा काळं तिखट टाकलेले आहे. अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आणि कमी पाण्यामध्ये थोडासा हा मसाला छान असा भाजून घेतलेला आहे. आणि वरून कोथिंबीर टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकलेले आहे. आणि मसाला थोडासा असा शिजू दिला छान असा. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये सोयाबीन टाकले. लथपथीत अशी मी ही सोयाबीनची भाजी बनवलेली आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. सोयाबीनची भाजी खूप पातळ नाही चांगली लागत, त्याच्यामुळे ही अशी लथपथीत अशी भाजी बनवलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअरही नक्की करा.